नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अकरा ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून असणारे दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही दररोज संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करू. बघा, प्रश्न क्रमांक एक, जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. तर मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. कधीपासून साजरा केला जातो? तर डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून याची सुरुवात करण्यात आलेली आहे. मग बघा, काय संबंध आलेला आहे आदिवासी? तर मग महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या? तर कोळी, वारली, भिल्ल, कोरकू, पारधी, त्याच्यानंतर गोंड, त्याच्यानंतर मांडिया. कोणत्या? मांडिया या महाराष्ट्रात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती आहेत. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या घटनेला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्षे पूर्ण झालेली आहे? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काकोरी ट्रेन घटनेला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे. बघा, आपल्या पोलीस भरतीला ज्या घटनेला शंभर वर्ष पूर्ण होतात, ज्या घटनेला साठ वर्ष पूर्ण होतात, ज्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात किंवा पंचवीस वर्ष पूर्ण होतात किंवा पन्नास वर्ष पूर्ण होतात, या सर्व घटना आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे या घटनांविषयी पुरेपूर माहिती तुम्ही काढून घ्यायला पाहिजे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. बघा, प्रश्न क्रमांक तीन आहे, सध्या माधुरी हत्तीनीमुळे चर्चेत आलेले वनतारा प्राणी संवर्धन केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात या राज्यामध्ये हे आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. नाव काय आहेत? वनतारा. मग याचंच इंग्लिशमध्ये नाव काय असणार आहे? Star of the forest. काय नाव असणार आहे? Star of the forest. मग याची स्थापना कधी झाली? तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी याची स्थापना झालेली आहे. तर मग याचे उद्घाटन केव्हा झाले? तर याचे उद्घाटन चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. मग हे कोणत्या ठिकाणी आहे गुजरात राज्यामध्ये? तर जामनगर, जामनगर या ठिकाणी आहे. मग याचे संस्थापक कोण आहेत? याचे संस्थापक आहेत रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन. कोण आहेत? रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन याचे संस्थापक आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे, पहिला एम एस स्वामीनाथन अन्न आणि शांती पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रोफेसर अडेमोल अडेनले. काय नाव आहे? प्रोफेसर अडेमोल अडेनले असं त्यांचं नाव आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर जगात अन्न आणि शांततेसाठी काम करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. तर मग हा पुरस्कार कुणाकडून दिला जातो? तर हा पुरस्कार M S Swaminathan research foundation आणि the World Academy of Science यांच्याकडून हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक पाच. बघा, जागतिक सिंह दिन केव्हा साजरा केला जातो? तर जागतिक सिंह दिन हा दहा ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. मग जागतिक सिंह दिन का साजरा केला जातो? तर काय, सिंहांचे संवर्धन. काय? सिंहांचे संवर्धन करणे, तसेच सिंहांविषयी जनजागृती करणे, त्यांचा अधिवास अबाधित ठेवणे यासाठी हा दिन साजरा केला जातो, हे इथे लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सहा, आशिया खंडातील सर्वात मोठे कासव कोणत्या राज्यात आणण्यात आलेले आहे? आशिया खंडातील सर्वात मोठे कासव नागालँड या राज्यामध्ये आणण्यात आलेले आहे. मग नागालँड राज्यामध्ये त्याला कुठं सोडण्यात येणार आहे? तर झेलियांग सामुदायिक अभयारण्य यामध्ये त्याला वास्तव्यास सोडले जाणार आहे, हे इथे लक्षात ठेवा. आपल्याला एखाद्या वेळेस भविष्यामध्ये फिरून प्रश्न विचारू शकतो येणाऱ्या प्रश्नामध्ये की झेलियांग सामुदायिक अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे, तर त्याचं उत्तर काय असेल मग नागालँड या राज्यामध्ये आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार पंचवीसचे शांघाय सहकारी संघटना म्हणजेच एस सी ओचे शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते पण आपण इथे लिहून घेऊ. बघा मग चीनमध्ये कोणत्या ठिकाणी, तर तियानजिन नावाच्या शहरामध्ये, कोणत्या तियानजिन नावाच्या शहरामध्ये याचं आयोजन केलं जाणार आहे. आयोजन कधी केलं जाणार आहे? तर एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान याचं आयोजन केले जाणार आहे. मग याचा अध्यक्ष कोण आहे? तर अध्यक्ष यजमान देश असतो. कोण असतो अध्यक्ष? यजमान देश असतो. मग दोन हजार पंचवीसचा यजमान देश कोणता आहे? तर चीन. म्हणून दोन हजार पंचवीसच्या बैठकीचे जे आहेत अध्यक्षस्थान ते कोणत्या देशाकडे असेल? तर चीन या देशाकडे असेल, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. बघा ह्या इथे एक शॉर्ट फॉर्म आलेला आहे, कोणता? एस सी ओ. तर मग एस सी ओचा लॉंग फॉर्म काय आहे? शांघाय कॉर्पोरेशन ऑफ ऑर्गनायझेशन हा एस सी ओचा लॉंग फॉर्म आहे. तर मग या शांघाय सहकारी संघटनेची स्थापना कधी झालेली आहे असं विचारल्यास पंधरा जून दोन हजार एक रोजी. मग याचे मुख्यालय कुठे आहे? तर बीजिंग, चीन या ठिकाणी. तर मग याचे एकूण सदस्य राष्ट्र किती आहेत? तर दहा. मग ते कोणकोणते? तर बघा भारत, चीन, Pakistan, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan, Iran, Beru Belarus आणि रशिया ही दहा राष्ट्र याची काय आहेत? सदस्य आहेत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, तर ऑगस्ट क्रांती कोणता? ऑगस्ट क्रांती दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऑगस्ट क्रांती दिन हा नऊ ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरलेली आहे? भारतातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरलेली आहे दिल्ली विधानसभा. कोणती विधानसभा? दिल्ली विधानसभा संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारी, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, नवी दिल्ली येथे राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त वस्त्र उद्योग मंत्रालयाने कोणता उपक्रम लॉन्च केलेला आहे? तर या उपक्रमाचं नाव आहे हॉट ऑन व्हील उपक्रम. कोणता? हॉट ऑन व्हील उपक्रम नावाचा उपक्रम वस्त्र उद्योग मंत्रालयाने लॉन्च केलेला आहे. याविषयी मग काही महत्त्वाचे पॉईंट्स ते लिहून घेऊ. मग राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर सात ऑगस्ट. कोणता दिवस साजरा केला जातो? सात ऑगस्ट. मग या इथे आपल्या मंत्रालयाचं नाव आलेलं बघा, कोणतं मंत्रालय? वस्त्र उद्योग मंत्रालय. तर मग या वस्त्र उद्योग मंत्रालयाचे केंद्रीय उद्योग वस्त्र उद्योग मंत्री कोण आहे? तर चंद्रकांत बच्चू पाटील. कोण आहेत? चंद्रकांत बच्चू पाटील. हेही ते लक्षात ठेवायचे आहेत. बघा आजचे आपले महत्त्वपूर्ण सर्वचे सर्व दहा प्रश्न संपलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत जोडायचं असेल तर बघा इथं वरती उजव्या साईडला तुम्हाला टेलिग्राम चॅनलचं नाव दिलं आहे, KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. तर या चॅनलला टेलिग्रामला सर्च करून याला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण महिन्याच्या शेवटी महिन्यामध्ये जेवढ्या आपले चालू घडामोडीचे व्हिडिओ होतील, जवळपास रोज एक जर पकडला तर आपले एकूण महिन्यामध्ये तीस चालू घडामोडीचे व्हिडिओ होतील. आणि या तीस व्हिडिओची जी पी डी एफ आहे आपण महिन्याच्या शेवटी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला कंटिन्यू कशासाठी राहील तर रिव्हिजनसाठी तुमच्याकडे राहील. हे बघा, शेवटच्या पेजवरती या पद्धतीची उत्तरपत्रिका तुम्हाला टाकलेली असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.